दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
माझं मूळ उद्दिष्ट काय होता की बाबा कुठेही कॉपी होता कामा नये, पारदर्शक पद्धतीने सगळ्यांना परीक्षा देता आली पाहिजे, जो नियम एका धर्माला लागतो तो अन्य धर्माला लागला पाहिजे, एवढी स्पष्ट माझी भूमिका होती. त्यानुसार अगर आमच्या शिक्षण मंत्र्यांनी अतिशय म्हणजे सकारात्मक भूमिका घेतली असेल, कॉपी होऊ नये अशी भूमिका अगर घेतली असेल, अन्य विद्यार्थ्यांवर कुठल्याही पद्धतीचा भेदभाव होऊ नये अशी अगर भूमिका घेतली असेल, ती स्वागतार्ह आहे ना. सरकार म्हणून आम्ही सगळे सरकारमध्ये आहोत, आम्ही काही एक दुसऱ्यावर तलवार काढणार नाही, पण काही सूचना असतील, काही एकंदरीत आमच्याकडून काही सल्ले असतील तर एक दुसऱ्यावर देण्याचा आमचा अधिकार आहे. उद्या माझ्या फिशरीज खात्यामध्ये, बंदर खात्यामध्ये दादा भुसे एक ज्येष्ठ मंत्री राहिलेले आहेत, त्यांना अगर बंदरे खाते त्यांनी पण सांभाळलेले आहेत, त्या खात्यासंबंधित अगर त्यांनी मला काही सूचना केल्या तर मी निश्चित पद्धतीने त्याच्याबद्दल विचार करेन आणि अंमलबजावणी करेन. म्हणून आपल्या शिक्षण आणि परीक्षा पद्धतीमध्ये पारदर्शकता यावी, भेदभाव होऊ नये या दृष्टिकोनातून मी केलेलं वक्तव्य होतं आणि त्यामुळे जे काही भुसेजींनी घेतलेली भूमिका आहे त्याचं मी स्वागत करतो. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून कुठलाही अन्याय होणार नाही, कोणाचाच होणार नाही, एवढंच सरकार म्हणून आम्ही त्याबद्दल आमची भूमिका घेत आहोत.